4 महिने चौकशीवर ठेवले त्यांनी अर्ज.
बरं.
माझं मेडिकल पण होऊ दिलेलं नाही. तर जे भाचा आहे ना, त्याने जबरदस्ती केली, माझ्या धमकी द्यायला चालू केले.
हां.
मग माझ्या मित्रांसोबत संबंध ठेव तर लग्न करतो.
बरं. हं, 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 हं. हं, हं, हं.
माझा घर खर्च सगळा त्यांनी बंद केले. नंतर तिथं त्यांच्या भावाने, ते राजचट्टे म्हणून आहेत, त्यांनी मला धमकी दिली की तुम्ही केस काढून घ्या, नाहीतर आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही काय करायचं ते करूत आणि आम्ही SP सहित मॅनेज केले म्हणून सांगितले.
हं. हं, हं, हं.
बाबळगाव येथे जनता दरबारमध्ये माझे हे मांडण्यासाठी गेले होते.
हं, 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 हं.
तिथं अमित भैयांनी भोसले साहेबांना सांगितले की तुम्ही फोन करा PSIला.
हं. हं, हं, हं.
तर त्यांनी माझ्यासमोरच फोन केला होता.
हं.
मग त्यांनी तिथं पाठवून द्यायला सांगितले मला.
हं, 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 हं.
तर मी नंतर पोलीस स्टेशनला गेले तर तानाजी पाटील सरांनी म्हणले की अमित भैयाला पकडून द्यायला लावा म्हणले.
हं.
आमदार म्हणतच राहतात आम्ही त्यांना त्यांचं राजकारण करायला लावा, नाही तर नाही होत असेल, तुमची मदत करायची असेल तर अमित भैयाला आरोपी पकडून आणून द्यायला लावा.
हं. नमस्कार, मी Venkatesh Narsinge. तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. या देशभरामध्ये दलित असतील, मागासवर्गीय असतील, महिला असतील, विशेष करून त्या अनेक अनुषंगानं पीडित आहेत. त्यांना त्रास देण्याचं काम इथली व्यवस्था नेहमीच करत असते. व्यवस्था या कारणानं म्हणतो कारण एखाद्या महिलेवर अन्याय झाला तर त्यामध्ये तत्परता पोलीस प्रशासनसुद्धा दाखवत नाही. याचं ज्वलंत उदाहरण Latur शहरामध्ये आहे. आपण मागच्या बऱ्याच दिवसापासून पोलिसांच्या या निकामीपणाचे बरेचसे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. म्हणजे पोलीस कशा पद्धतीनं सर्वसामान्यांना त्रास देतात. कालचा सुद्धा आपण एक कायदा व सुव्यवस्थेचा व्हिडिओ पाहिला होता, जो कळंब रोडच्या परिसरामध्ये होता. आणखी एका महिलांची तक्रार आहे. साधारण 15 ऑगस्टच्या गंभीर असा गुन्हा या ठिकाणी घडलेला आहे आणि त्याचा FIR सुद्धा 15 ऑगस्टला दाखल झालेला आहे. तरीसुद्धा पोलिसांनी आतापर्यंत आरोपीला अटक केलं नाही आणि सगळे पोलीस हे उडवाउडीचे उत्तर देतात. त्या मॅडम बऱ्याच दिवसापासून परेशान आहेत. आपण इथं दीपाली सचिन जगताप या मॅडमसोबत इथं चर्चा करणार आहोत. मॅडम, जो FIR झालेला आहे, काय नेमकी घटना होती आणि गंभीर गुन्हा आहे, तर तुम्ही कॅमेरासमोर येऊन जनतेला हे मांडण्यासाठी तयार आहात का?
हो, आहे ना.
काही अडचण नाही तुम्हाला?
नाही.
ठीक आहे, मग मला सांगा काय नेमकी घटना घडली होती तुमच्यासोबत?
माझे मिस्टर एक्सपायर झाले होते पहिले.
बरं, कधी झाले होते?
एक माझे मिस्टर एक्सपायर एक 10-12 वर्षाखाली.
10 वर्षापूर्वी. हां, ओके.
तर त्यांनी मिस्टर एक्सपायर झाल्यावर मी माझ्या आईवडिलांकडे होते.
हं, हं.
पण हे माझी मैत्रिणीकडे मी सतत जाणं येणं, ते माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांचे मित्र होते ते.
हं, हं. हं.
तिथून रिलेशन हे झाले आमचे.
मग त्यांची ओळख झाली.
हा, ओळख झाली.
कोणाशी ओळख झाली तुमची? नाव त्यांचं?
पंडित नरहरे.
बरं, ओके. हां, हां.
पंडित नरहरेची ओळख झाल्यावर आम्ही रिलेशनमध्ये, त्यांनी त्यांच्या वाईफचं हे सांगितले, आजारपण सांगितले.
हं. हं, हं, हं,
मग आम्ही रिलेशनमध्ये आलो. नाही नाही म्हणत आले मी रिलेशनमध्ये.
हं. बरोबर. हं, हं.
नंतर नंतर मला त्यांच्यापासून एक मुलगी झाली.
काय घडलं की आता तुम्ही FIR केलं? बरं, ओके.
मुलगी झाल्यावर मी सतत लग्नाचा तगादा लावला त्यांच्यासोबत, कधी करायचं आहे, कधी करायचं, आज करू, उद्या करू.
हं, हं, हं. हं.
नंतर सततच तगादा लावल्यावर माझ्या मुलाला माहीत होतं आहे.
हं, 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 हं. हं, हं.
तर मी म्हणलं माहीत झालं तर तुम्ही
हं.
हं.
मुलाला माहीत होतं तर तुम्ही मुलाला विचारून केलात का माझ्यासोबत म्हणले.
खरं आहे, खरं आहे.
तर मग त्यांनी धमकी द्यायला चालू केले. मग माझ्या मित्रांसोबत संबंध ठेव तर लग्न करतो.
बरं. हं, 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 हं. हं, हं, हं.
माझा घर खर्च सगळा त्यांनी बंद केले. नंतर
हं, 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 हं. कोण मित्र वगैरे त्यांचे होते त्याच्यामध्ये होते कोण?
बालाजी गंभीरे आणि निलेश ढगे.
बरं. हं. बरं, त्यांच्याकडून तुम्हाला काय अडचण झाली का?
नाही, सतत मारहाण, मित्र घरी आणणं, दारू पिणं, मित्र घरी आणणं, त्यांच्यासोबत संबंध ठेव म्हणणं, असं मारहाण करणं सतत.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
नंतर त्यांचा मुलगा येऊन मला दबाव आणणं, माझ्या बापाला बोलायचं नाही असं धमकी देणं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हे चालू राहिलं.
हां, सतत चालू राहिलं.
बरं, बरं.
मग मी एका दिवशी पैसे मागायला गेल्यावर त्यांच्या भरत, त्यांचं जे भाचा आहे भरतमध्ये, त्यांना तिथे कोणी नसल्याचं हे करून माझ्यावर जबरदस्ती करून बलात्कार केला.
हं, हं. फायदा घेऊन. हं, हं.
ते
बरं, मग तुम्ही त्यांना सांगितलं का ही घटना?
सांगितले तर त्यांनी म्हणले हे प्रकरण इथंच मिटवायचं, म्हणले पुढं जायचं नाही, नाहीतर मी मुलीसहित तुला पण खतम करेन. विकास नरहरे आणि पंडित नरहरेने धमकी दिली. त्याच्यानंतर मी 2-3 वर्ष शांत बसले, पण ते हे कंटिन्यू चालू राहिल्यावर मी आज पोलीस कंप्लेंट केली, पण पोलिसांनी पण 4 महिने पेंडिंग ठेवले, हे तर चौकशीवर ठेवले.
हं, हं. पोलीसमध्ये आलात तुम्ही. हं, हं, हं.
चौकशीवर ठेवले, त्याच्यात माझं मेडिकल पण सिद्ध झालेलं नाही.
हं, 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 हं.
चौकशीनंतर मी कलेक्टर मॅडमकडे आले होते. कलेक्टर मॅडमनी पुन्हा FIR फाडण्यास हे केले त्यांनी, हां, मदत केली.
हं. ओके, मदत केली. बरं, मग तुम्ही या संदर्भात जी कंप्लेंट दिली, पोलिसांनी त्याच्यावर काय ॲक्शन घेतलं का?
त्यांना नाही घेतले, उलट उडवा उडवीचे उत्तरं द्यायला लागले त्यांनी.
काय म्हणणं आहे पोलिसांचं? अच्छा, ओके ओके ओके. उडवाउडवीची उत्तर देत. मग सध्या हां,
आरोपीला अटक पण केलेलं नाही आतापर्यंत, कुठल्याच आरोपीला अटक केलेलं नाही त्याच्यामध्ये.
कुठल्याच आरोपीला अटक नाही. बरं, मग तुम्ही आता इथं मॅडमकडे आला होता, जिल्हाधिकारी मॅडमकडे, काय मागणी केलं त्यांच्याकडे तुम्ही?
मी त्यांच्याकडं मागणी आरोपीला अटक करा म्हणून मागणी केली.
आरोपीला अटक करा. हां, आणि उपोषणाच्या संदर्भात पण एक काहीतरी दिसतंय मला त्याचं.
आणि हो, आरोपीला अटक न केल्यामुळं मी उपोषणाला बसणार आहे.
अच्छा, असं तुम्ही इथं निवेदन दिलेलं आहे.
हां,
ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की एक सर्वसामान्य महिलेच्या मागं सोबत कोणी नसल्यामुळं त्यांना इतक्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. 15 ऑगस्ट रोजी FIR झाला आहे आणि या संदर्भामध्ये त्यांनी सगळ्याच लोकांना भेटलेत, म्हणजे SP साहेबांना भेटल्या, इथं कलेक्टर मॅडमला भेटल्या, विशेषतः पालकमंत्र्यांना पण तुम्ही भेटलात ना?
हो, भेटलं.
पालकमंत्र्यांना सुद्धा त्यांना भेटल्या, त्यांनी सुद्धा आमदारांना तुम्ही भेटलात.
अमित भैयाला पण. हो,
काय म्हणले हे सगळे पालकमंत्री आणि आमदार साहेब?
त्यांनी सांगितले होते पण त्यांनी दखल देत नाहीत. हो, आमदार सांगत राहतात आम्ही करत राहतात म्हणले त्यांनी. आमदार सांगत राहतात आम्ही हो म्हणत राहतात म्हणले.
असं म्हणले का पोलीस?
हां,
ठीक आहे. तर हे पोलीसवाले जे कोण संबंधित आहेत, शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा नोंद आहे. तर त्यांनी पालकमंत्र्यांनी सूचना दिल्या, आमदार साहेबांनी सूचना दिल्या, अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या, SP साहेबांनी दिल्या, तरीसुद्धा ते ऐकायला तयार नाहीत असं इथं या मॅडमचं म्हणणं आहे. आणि कोणत्याही पद्धतीचं सहकार्य यांना इथं करताना दिसून येत नाही.
पण त्यांनी मला तिसऱ्या दिवशी आरोपीच्या समोर उभा केलो.
FIR फाडल्यानंतर?
हां.
हां हां. आणि काय म्हणले त्यावेळेस?
आरोपीच्या भावासमोर नेऊन उभा केले, त्यांच्या पर्सनल गाडीत नेले.
हम्म.
तिथं PSIने माझा मोबाईल जप्त केला आणि नंतर पुन्हा तिथं त्यांच्या भावाने, ते राजचट्टे म्हणून आहेत, त्यांनी मला धमकी दिली की तुम्ही केस काढून घ्या, नाहीतर आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही काय करायचं करू आणि आम्ही SP सहित मॅनेज केले म्हणून सांगितले.
हम्म. हम्म. आणि कोण आहेत PI ते तुम्हाला घेऊन गेलेले?
तानाजी पाटील.
बरं, त्यांनी घेऊन गेले तुम्हाला तिथून.
हां, पर्सनल गाडीमध्ये घेऊन गेले होते राजीव गांधी चौकातून नाईक चौकाकडे.
ठीक आहे, ओके. तर तुम्ही पाहताय बघा, पोलीस आजकाल हे पण काम करतात Latur चे, की जे पीडित आहेत त्यांना धमकवण्याचं काम, त्यांना सांगण्याचं काम की बाबा FIR मागं घ्या, आरोपींसोबत हात मिळवणी. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. Latur शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मोठा आहे, सर्वसामान्यांना बऱ्याचशा अडचणीचा सामना करावा लागत आहे. आणि मी नेहमी जे म्हणत असतो की पोलीस हे सर्वसामान्य जनतेचे नसून आरोपीच्या बाजूनं पहिला स्टँड घेतात. नेहमी आपल्याला हे अनुभव आहे.
मी बाबळगाव येथे जनता दरबारमध्ये माझे हे मांडण्यासाठी गेले होते.
हम्म. हम्म, हम्म,
तिथं अमित भैयांनी भोसले साहेबांना सांगितले की तुम्ही फोन करा PSIला.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यांनी माझ्यासमोरच फोन केला होता.
हम्म,
मग त्यांनी तिथं पाठवून द्यायला सांगितले मला.
हम्म, हम्म,
तर मी नंतर पोलीस स्टेशनला गेले तर तानाजी पाटील सरांनी म्हणले की अमित भैयाला पकडून द्यायला लावा म्हणले.
हम्म,
आमदार म्हणतच राहतात आम्ही त्यांना त्यांचं राजकारण करायला लावा, नाही तर नाही होत असेल, तुमची मदत करायची असेल तर अमित भैयाला आरोपी पकडून आणून द्यायला लावा.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे. Latur शहराचे आमदार अमित भैया देशमुख यांनी आरोपी पकडून आणून द्यावे असं पोलिसांनी संबंधित इथं मॅडमला म्हणलेले आहेत. तर त्याच्यामुळे आता आमदार साहेबांनी पण बघावं की आपल्याला नेमकं काय काम करायचं आणि पोलीसवाले काय काम करणार आहेत. तर ही सिस्टीम अशा पद्धतीने काम करते मित्रांनो. एका महिलेवर आणि तिची एक लहान मुलगी आहे. किती वर्षाची मुलगी आहे मॅडम?
4 वर्षाचे.
4 वर्षाची मुलगी आहे. तर एक लहान मुलगी, दोघींना पण जीवे मारण्याची धमकी इथं त्या संबंधित आरोपींकडून देण्यात येत आहे. व बराच दिवस झाला FIR होऊन त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचा आरोपींना अटक केलं नाही. पोलीस असे उडवाउडीचे,
आणि हे आरोपींना मध्यस्थींना भिवून मी Latur च्या बाहेर आहे सध्या.
हां, Latur च्या बाहेर की घाबरून की काहीतरी आपल्या जीवाला बरं वाईट होऊ नये यासाठी त्या नेहमी आता लांब लांब राहण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही या सगळ्याबद्दल काय विचार करताय कॉमेंट करून सांगायला विसरू नका. माझ्यासोबत माझे सहकारी अजय यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, Maharashtra Jivan News साठी Latur.